बंडखोरी केली. त्या टायमाला ह्याला बी आम्ही घेऊन गेलो होतो. आता याची पहिली वेळ, आम्ही रट्टे खाटे गट्टे खाल्लेले लोक. माझी तिसरी वेळ होती, याची पहिली वेळ. मायला चुकून झालोय आमदार, यांनी म्हणलं आम्हाला घेऊन चालले. मतदारसंघात गेलं तर काय होईल, जर आमदारकी रद्द झाली तर काय होईल? मायला आलेली संधी आता गेली, जेवतच नव्हता. मग त्याला सांगतो, अरे बालाजी खा रे बाबा. नाही सर. अरे बालाजी असं नाहीये, आम्ही पण हिंमत केली, आम्ही 42 वर्ष राजकारणात आहे, तू पहिल्यांदा आलास निवडून, आम्हाला बी आमचं राजकीय आयुष्य आम्ही पणाला लावलंय, तू खा रे बाबा. नाही साहेब. अरे तू नाही जेवला तर तसा मरशील, तर खाऊन तर मर. एकदा तर म्हणते हॉटेलच्या वरून उडीच मारतो. आता आम्हाला संख्या मोजायची पडली, याची उडी खायची पडली. एखादा जर कमी जास्त झाला असता, आम्ही बहुमतातच नसतो आलो, तर आमची बी आमदारकी रद्द. मग दोन माणसं त्याच्या बरोबर ठेवायचो आम्ही. हा इकडे जरी पाऊल टाकलं की अलर्ट होऊन जा. नंतर सर्व तुम्हाला इतिहास माहिती. कोणतीही गोष्ट करताना माणसामध्ये आत्मिक स्वतःच सेल्फ कॉन्फिडन्स ज्याला म्हणतात तो असला पाहिजे. त्याला सांगितलं, कल्याणकर आम्ही करतोय, आमचं राजकारण पणाला लावतोय, उद्या काय बरं वाईट होईल, आम्ही तर डायरेक्ट वॉशआउट होऊन जाऊ, तू नवीन आहे, तुला कोणीही माफ करून टाकतील. परंतु हिंमत केल्याशिवाय काही होत नाही. हे संकट प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतं. आज कल्याणकरने जे कामं केले, याच्या पहिले 25 आमदार झाले असतील, 5 आमदार झाले असतील, मतदारसंघामध्ये काम केले की नाही जास्त? आमच्यापेक्षा हुशार तोच निघाला, सगळ्यात जास्त निधी त्यांनी घेतला.
सत्य आहे की नाही? दुसऱ्यांदा निवडून आला की नाही आला? आता तुला चिंताच नाही राहिली बाप्पा. एक एक नांदेड हा सगळं खरं अर्थानं मी तुम्हाला नमस्कार करायलाच आलेलो आहे. बाजूला तो बाबूराव, त्याचं गाणंच फेमस होतं. बाबूराव आला. महाराष्ट्रामध्ये आमचे काम नाव कमी, बाबूरावचं नाव जास्त. नशीब कसं असत? खासदारकी लढवली, चुकून पडला. त्याला कळालं की यायला आपल्याला पाडलं गेलं, बरोबर पठ्ठे आमदारकीला उभा राहिला, निवडून आला की नाही आला? राजकारण कळायला जसं टाइम लागतो, त्या टायमाला ठेस लागल्याशिवाय राजकारण कळत नाही. तसं सार्वजनिक जीवनामध्ये सुद्धा तुम्हाला जोपर्यंत ठेस लागत नाही तोपर्यंत तुम्हाला जसं दर्द कळणार नाही, त्याची जखमेचा त्रास काय असतो तो कळणार नाही. आणि आपल्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी जागोजागी ठेचा खाल्लेल्या आहेत. त्या ठेचा खाऊन बाबासाहेब मोठे झाले. त्या बाबासाहेबांनी आपल्याला, माझ्या समाजाला पुढं आयुष्यामध्ये ठेस लागू नये याची तरतूद केली रे. म्हणून त्या बाबासाहेबांसाठी काही पण ही भावना प्रत्येकाच्या.
ज्यावेळेस मी माझा विचार नव्हते त्यावेळेस शिरसाट साहेबांनी सांगितले की बुवा हे जेवण केलं नाही. खरंच आहे, सत्य आहे. मी 2-3 दिवस डिस्टर्ब होतो आणि ज्यावेळेस मला विनंती करत होते त्यावेळेस मी म्हणलो बा मी इथून हॉटेलहून उडी मारल आणि मी संपून टाकेल मला, कारण असं म्हणजे असं विचार झालती माझे म्हणजे. आणि त्यावेळेस शिंदे साहेबांनी मला ताकद दिली आणि हे दिले की बुवा बालाजी, तुला 2.5 वर्षात जी कामं झाली जनतेची कामं करण्यासाठी तुझ्यासोबत आहे आणि एनी टाईम 24 तास केव्हाही तुला बालाजी मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुझ्यासोबत राहील, असं शिंदे साहेबांनी सांगितलं. तेव्हा शिंदे साहेबांसोबत राहिलो.